तयार झाली आपली मशरूम रेसिपी, झटपट आणि चविष्ट. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा आणि हो, व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. झटपट तयार होणारी चविष्ट अशी मशरूमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.
नमस्कार, Cook with Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मशरूम चांगले धुवून घ्यायचे आहेत, स्वच्छ पाण्यामध्ये, मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत चांगले आणि त्याची सालं वरची काढून टाकायची आहेत. अतिशय चविष्ट आणि टेस्टी रेसिपी आहे, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
मशरूम चांगले वास वॉश करून घ्यायचे आहेत, चांगले धुवून घ्यायचे आहेत स्वच्छ आणि त्याची वरची सालही अशी काढून टाकायची आहेत. आणि त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. इथे मी एक टोमॅटो, एक बा कांदा बारीक चिरून, लसूण, आल्याचा एक तुकडा, हे सर्व मी बारीक चिरून घेणार आहे. टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, लसूण पाच सहा पाकळ्या आणि इथे आलं अर्धा इंच. आणि इथं आता मशरूम धुवून घेतलेले आहेत स्वच्छ. आता हे चिरून घ्यायचे आहेत. आता एक चमचाभर साधारण पॅनमध्ये तेल घालून घेत आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. फोडणी फोडणीसाठी जी मोहरी, जिरे चांगली कडकडीत फोडणी द्यायची आहे. आता या ठिकाणी फोडणी चांगली तडतडीत झालेली आहे. आता घालून घ्यायचा आहे कांदा बारीक चिरलेला. कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा. आता कांदा चांगला गुलाबी रंगापर्यंत फ्राय झालेला आहे. आता घालायचा आहे इथे एक बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो पण चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. फोडणीचा वास जाऊ नये म्हणून असं झाकण एक असं धरून ठेवायचं, म्हणजे छान असा स्मोकी फ्लेवर येतो आणि आजूबाजूला फोडणी पण उडत नाही. हे बघा, असं परतून घ्यायचं, एक चार पाच मिनिटं तरी परतून घ्यायचं आहे. टोमॅटो आणि कांदा चांगला मऊसूत शिजला पाहिजे.
मोठ्या गॅसवरच हे फ्राय करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण हे फ्राय होतंय तोपर्यंत आपण मशरूम चिरून घेऊया. मशरूम आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण ते चिरून घेऊयात. हे असे त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे, म्हणजे पटकन शिजतात. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. कशा वाटतात रेसिपी कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, महत्त्वाच्या टिप्स पण सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मशरूम हे पटकन चिरून होतं कारण एकदम सॉफ्ट असतं आणि हाय प्रोटीन रेसिपी आहे. हेल्थसाठी तर खूप फायदेशीर आहे, नक्की ट्राय करा. कांदा आपला परततोय आणि इकडे मशरूम पण आपले चिरून झालेले आहे. अशा प्रकारे खूप रिच प्रोटीन भाजी आहे, करायलाही सोपी आहे, नक्की करून बघा. आता मशरूम चिरून झालेले आहेत, टोमॅटो फ्राय झालेला आहे. आलं लसूण मी वाटून घेत आहे मिक्सरमध्ये. आता अशी आलं लसूण पेस्ट तयार झालेली आहे. आलं लसूण पेस्ट पण फ्राय करून घ्यायची आहे कांद्याच्या ग्रेव्ही बरोबरच. एक चार पाच मिनिटं चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. आता मशरूमला थोडंसं दही लावून घ्यायचं, एक दोन चमचे, आणि एक पाच ते दहा मिनिटं चांगलं मॅग्नेट होऊ द्यायचं. त्यात घालायचं आहे आपल्याला इथे चवीनुसार लाल तिखट, हळद आणि कसुरी मेथी अशी हातावर चोळून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा स्वाद छान लागतो. आणि आता हे यात घालायचं आहे मीठ चवीनुसार, पाव चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि दहा ते पंधरा मिनिटं हे मिश्रण मॅग्नेट व्हायला ठेवून द्यायचं आहे.
अतिशय रुचकर आणि पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. हाय प्रोटीन, जिमला जाणाऱ्यांसाठी किंवा व्यायाम करणाऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त अशी डिश आहे. हे पंधरा मिनिट आपण मॅग्नेट करून घेऊयात, झाकण ठेवून देऊया. आता या ठिकाणी कांदा टोमॅटो चांगला परतलेला आहे, बघू शकता. आता यामध्ये आपण हे प-, दहा पंधरा मिनिटं झालेले आहेत मॅग्नेट करून, हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. यामध्ये सर्व आपण मसाले घातलेले आहेत. आता हे चांगलं एक चार पाच मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. असं टॉससुद्धा करू शकता तुम्ही. खूप सुपर टेस्टी टेस्टी ही डिश आहे. मुलांना पण आणि सर्वांनाच ही डिश खायला उपयुक्त आहे. ताजं ताजं फ्रेश मशरूम आहे, त्यामुळे शिजायला अजिबात वेळ लागत नाही. आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार गरम मसालेसुद्धा घालू शकता, पण ह्यात नुसतं लाल तिखट आणि धने जिऱ्याची फोडणी दिली तरी पण ही खूप मस्त टेस्टी रेसिपी आहे, लागते. आणि झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनिट आपण हे शिजवून घ्यायचं आहे. तयार झाली आपली झटपट आणि सोप्या पद्धतीने मशरूमची भाजी. टेस्टी टेस्टी नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांच्या मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच हेल्दी आणि पौष्टिक नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.